चार दिवस झाले कुत्रा पुन्हा भुंकायला लागला. काय त्या महाराजाचं नाव? माझी विनंती आहे गड्या, ते बावळट काय बावळटकर बारस बारसकर त्या नाही, त्याला बावळटकरच म्हणा. त्या बावळटकरला इथून पुढे कुणी महाराज म्हणू नका गड्या. माझे हात जोडून विनंती आहे गड्या, अजिबात त्याला महाराज म्हणू नका. आम्ही आळंदीला शिक्षण घेतलंय, आम्ही निष्ठावंत हाडाचे वारकरी आहे, आम्ही जातीवंत वारकरी आहे. त्याला महाराज म्हणून आमच्यासारख्याचा अपमान मुडीत करू नका. हरामी, आमच्या जगद्गुरु तुकोबारांनी आयुष्यभर अंधश्रद्धा निर्मूलनाचं काम केलं, पिढ्यानपिढ्या परमार्थ केला लोकांनी. देव कधी स्वप्नात आला नाही, हे पिस्तुल्या म्हणतो तुकाराम महाराज माझ्या स्वप्नात आले होते. जरांगे पाटलाच्या स्टेजवर आला म्हणतो तुकाराम महाराजांनी माझ्याकडे निरोप पाठवला. तुझ्याकडे तू समजितो काय बो स्वतःला? माझ्या हातानं पाणी प्या. पाटील म्हटले अजिबात, म्हणजे तुझ्या हाताने पाणी पिऊन तुझी किंमत तुला वाढवायची होती पिस्तुल्या. तुझ्या हातानं जरांगे पाटील पाणी पिले नाही म्हणून तिकडे जाऊन आरोप करायला लागला आणि म्हणतो मी जरांगे पाटलाचा जुना सहकारी आहे. आता मी पाटलांचा जुना सहकारी, मला तर तुझं नाव कधी माहित नाही. बरं तू जुना सहकारी आहे तर स्टेजवर येऊन पाटलाच्या कानात कसा म्हणतो मी मराठा आहे, मी अहमदनगरहून आलोय, मी महाराज आहे, मी कीर्तनकार आहे. मग तू पाटलांचा जुना सहकारी सांगायची गरज काय आहे? विनाकारण असे आरोप केले त्यानं जरांगे पाटलावरती. विनाकारण भुंकण्याचं काम मी सांगेल, वारकरी संप्रदायावरती या बावळटकर महाराजासारख्या बावळट महाराजामुळे जर कुणी टीका करत असेल तर या बारसकरचे ही असल्या प्रकारचे लाड वारकरी संप्रदायाने मराठा समाज इथून पुढे खपून घेणार नाही. या बारसकरला सांगतो, जरांगे पाटलाच्या नेतृत्वाखाली कोट्यावधी मराठे एकत्र आलेले आहे. बारसकर, या मराठ्यांच्या वादळाच्या विरोधात जाण्याचा विचार करू नको, कारण हे वादळ पेलवणं तुला झेपणार नाही आणि पेलणार नाही. या मराठ्यांचा नाद नको करू. दलाल आहे दलाल, नगरमध्ये बीशी चालवायचा, बीशीचे पैसे घेऊनच पळून गेला. त्याला त्याच्या गावात महाराज कुणीच म्हणत नाही, अजय कोणीच म्हणत नाही. त्याचं नाव आहे खंड्या. काय आहे? खंड्या. खंड्या का नाव माहिती का? बीशीच्या माध्यमातून तो खंडणी खोर आहे, खंडणी वसूल करणारा खंड्या आहे तो. बीशी घेऊनच पळून गेला. लोकांनी कोंडून टाकला होता घरात, कोंडून टाकला होता, मारला. पुढं बोलू का थोडस? त्याच्यावर विनयभंगाच्या तक्रारी आहेत.
माता माऊल्या माता माऊल्यांचा सन्मान करणारा आमचा संप्रदाय, तुझ्यावर विनयभंगाच्या तक्रारी आहे. पुन्हा म्हणतो राजकारणाशी माझं काही घेणं देणं नाही. मग बच्चू भाऊन तुझी कालच हकालपट्टी केली, तुझ्याकडे पद नव्हतं का रे हरामी, कशाला खोटं बोलतो? विनाकारण जरांगे पाटलाचं नाव घेऊन मोठं होण्याचा प्रयत्न करतो. खरं सांगू, जरांगे पाटलावर टीका करू नकोस. जरांगे पाटलावर जर तू थुंकलास तर सूर्यावर थुंकल्यासारखं तो थुका तुझ्या तोंडावर आल्याशिवाय राहणार नाही. आमच्या जरांगे पाटलाच्या नेतृत्वावर कोट्यावधी मराठ्यांचा विश्वास आहे. त्या बावळटकरला मी सांगतो आणि जरांगे पाटलाला सुद्धा या युट्यूबच्या माध्यमातून, या व्हिडिओच्या माध्यमातून हात जोडून विनंती करतो, पाटील आपली उंची फार मोठी आहे, आपण असल्या भंगार भंगार चिल्लर लोकांना उत्तर देऊ नका. त्या बावस्करला, त्या बारसकरला उत्तर द्यायला गजानन महाराज देठे नावाचा व्यक्ती समर्थ आहे. त्या हरामीला तुम्ही उत्तर देऊ नका पाटील, त्याची लायकी नाही तेवढी. कशाला मोठं करता त्याला? मी उत्तर देतो त्याला. कायम आमच्या समाजाच्या विरोधात कुणा ना कुणाला उतरवण्याचं काम चाललंय. जरांगे पाटलाच्या विरोधात षडयंत्र रचण्याचं काम चाललंय. त्या बारसकर का भारसकर का बावळटकर जो आहे ना, त्यानं दोन दिवसामध्ये आपली जी भूमिका आहे ती नरमाईची घ्यावी, शांत घ्यावी, नाहीतर इथून पुढे त्या भारसकरचे जे काय मॅटर आहे ते लोकांमध्ये जर उघड झाले ना तर त्याला तोंड दाखवायला सुद्धा समाजात जागा राहणार नाही. हे मी या माध्यमातून त्याला जाहीरपणे सांगतो. वारकरी संप्रदायाला कलंक लावू नको भाऊ, तू तुझे लायकी नाही. आता पुन्हा एक मुद्दा कळाला मला, ते हॉटेल चालवतो म्हणे आणि त्याच्या हॉटेलवर खांड खुंड शिजते म्हणे. भाऊ आम्ही बिसलरी घेत नाही, जिथं नॉन व्हेज भेटतं तिथं. का तर आम्ही महाराज आहे, ओरिजिनल आहे ओरिजिनल, तुझ्यासारखे डुप्लिकेट नाही. आम्ही बिसलरी पॅक असून नॉन व्हेज भेटतं तिथं घेत नाही भाऊ. तो असल्या हॉटेल चालवतो. बघ दोन दिवसात तुझी एवढी माहिती काढली, दोन दिवसात का बारसकर तू शांत झाला नाही ना तर येणाऱ्या आठ दिवसामध्ये तुझं काय होईल आणि तुला कोणत्या पद्धतीनं तोंड दाखवायला सुद्धा लोकांत जागा राहणार नाही, ते सुद्धा बघ. येणाऱ्या काळामध्ये तुझ्या अनेक प्रकरण आम्ही उघडे केल्याशिवाय राहणार नाही. बांधवांनो, आरक्षणाचा लढा अंतिम टप्प्यात आहे. सरकारनं जे मराठा समाजाची जरांगे पाटलाची मागणी आहे ते आरक्षण न देता दहा टक्क्यावर समाजाला खुश करण्याचं काम केलंय. सरकारनं दहा टक्के आरक्षण दिलेलं आहे, पण आमच्या समाजानं ते स्वीकारलेलं नाही. जरांगे पाटलाने मागितलेलं सरसकट कुणबी प्रमाणपत्र जो ओबीसीचं आरक्षण आम्हाला स्वीकारायचंय आणि ते आरक्षण आम्हाला फक्त जरांगे पाटील मिळवून देऊ शकतात.
म्हणून जरांगे पाटील नावाच्या वाघाच्या पाठीमागे आपण जसे एकत्र आलात, तसं एकजुटीने उभा राहिलात, तसं खंबीरपणे आपल्याला उभं राहावं लागणार आहे. कारण अजूनही आपण पुऱ्या ताकदीने एकत्र आलो आहे आणि पुऱ्या ताकदीने आपल्याला एकत्र राहायचंय. अशी जर एकीची वज्रमूठ जर आमची राहिली तर आमच्याकडे वाकड्या नजरेने पाहण्याची आणि मराठा समाजाच्या विरोधात गरळ ओकण्याची कुणाची हिंमत होणार नाही. आणि ह्यो जो महाराज आला, मराठ्यांचेच काही नेते आले, जरांगे पाटलाच्या समाजाच्या विरोधात बोलणारे, यांच्यावर जास्त ध्यान देऊ नका. हे खंडोजी खोपड्याची अवलाद आहे, हे सूर्याजी पिसाळाची अवलाद आहे. हे मराठ्यांच्या विरोधात राहिले राहू द्या, काही फरक पडत नाही. जरांगे पाटलाच्या पाठीमागं आपण खंबीरपणे उभे राहा. हा माणूस फार प्रामाणिक आहे, हा माणूस फार तळमळीचा आहे, या माणसानं फार मोठं समाजासाठी त्याग केलेला आहे. हाच माणूस समाजाला न्याय मिळवून देऊ शकतो. पण त्या माणसाच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहा ही विनंती करतो. आपल्या गावातील सर्व तरुण मंडळीनं, शिवजयंती उत्सव समितीनं, गावकरी मंडळीनं तनमन धनाच्या सहकार्यातून शिवजयंतीचा जो आदर्श असा सण साजरा केला, या सणाबद्दल, शिवजन्मोत्सवाच्या या कार्यक्रमाबद्दल सर्व तरुण मंडळीचा सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवून कौतुक करा. आणि सगळ्या पुरुष मंडळींनी जाता जाता आपले दोन्ही हात वरती करा. अशी पुरुष मंडळी जोरात गर्जना करायची सगळ्यांनी. पंचक्रोशीमध्ये आवाज गेला पाहिजे, पंचक्रोशीला कळायला पाहिजे बोरगाव मध्ये शिवजन्मोत्सव साजरा होतोय. छत्रपती शिवाजी महाराज की. जोरात आवाज आला पाहिजे, जोरात. मावळ्यात ना पण मावळ्यांसारखं राहिलं पाहिजे. असं असं फ्रेश, असे हात फ्रेश करा, असं हस हसरा चेहरा ठेवा. त्या सदावर्तासारखं वाकडं तिकडं थोबाड करून बसू नका. असे हात ताट. प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज महाराज श्रीमंत श्री छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. एक मराठा, एक मराठा. जरांगे पाटील तुम आगे बढ़ो. उपस्थित सर्वांचं मनापासून आभार व्यक्त करतो. स्तुत्य कार्यक्रमाचं नियोजन आपण सगळ्यांनी केलं त्याबद्दल आपलं सगळ्यांचं अभिनंदन करतो. उपस्थित सर्व श्रोत्यांना धन्यवाद देऊन.